नमस्कार, मी आहे संतोषी शिंदे. माझ्या यूट्यूब चॅनलला सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी व्हिडिओ करते कारण आता मी चालले डोहाळे जेवण आहे. तुम्ही त्याचं ल त्या दादाचं लग्नसुद्धा बघितलं असेल आणि आज सातांगण म्हणजे डोहाळे जेवण आहे. तर आता मी तिकडे चालले, तर चला मग. आणि ना वेळ होऊन गेला आणि मी झोपली होती आणि संध्याकाळचे चार वाजता होते आणि आता होत आहे सव्वा चार. पटापट तयारी केली, आता जाते. कोणी केला? काल होणाऱ्या बाबांनी बघा किती मस्त असं डेकोरेशन केलं आहे, बघितलं असेल तुम्ही. त्याच्या अगोदर तुम्हाला ही क्लिप दिसेल. हे डेकोरेशन चाललं होतं रात्री. बघितल्यावर तुम्हाला कळलं असेल की नक्की डोहाळे जेवण कोणाचं आहे. योगेश दादा आणि यशस्वी वहिनीचं आहे आज डोहाळे जेवण म्हणजे सातांगण. आमच्या इकडे डोहाळे जेवण पण बोलतात आणि सातांगणही बोलतात, तर दोन्हींचा उच्चार. आणि होणाऱ्या आईबाबांच्या चेहऱ्यावरून आनंद कळत असेल की किती आनंदित आहेत. आणि इकडे सर्वजण जमले आहेत. ओटी भरण्याचा आता कार्यक्रम सुरू होईल. तर आता त्याप्रमाणे पुढे इथे सगळेजण ओट्या भरतील. इथे पहिली ओटी मांडलेली आहे, आता ती भरण्यात येईल. खूप मस्त अशा प्रकारे हातामध्ये ओटी धरली आहे, कारण बघा आता सगळे एक एक एका हातामध्येच ठेवून ती नंतर ओटी भरते. आणि आपल्याला काय असेल तर ते दोन्ही हातात पण घेऊन हातामध्ये नाही ठेवू शकत, इकडे पडते तिकडे पडते असं होतं. पण तिने खूप मस्त अशा प्रकारे मध्ये हात हातामध्ये ओटी कॅरी करून नंतर तिने भरली आहे. माहेरची आणि सासरची ओटी भरून झाल्यावर मग सर्वांनीही ओटी भरायला सुरुवात केली. तुम्हाला पाठोपाठ दिसतीलच, सर्वांचे व्हिडिओज आहेत जे होते त्यांचे मी व्हिडिओ केले आहेत, तर नक्कीच पुढे पुढे बघत चला.
ते काहीतरी ठेवा, तिथे ते ठेवायला.
चांदण्यात न्याग हिला नटवा सजवा हिला झोपाळे झुलवा. चांदण्यात न्याग हिला नटवा सजवा हिला झोपाळे झुलवा. भोवताली बसतीला काय हवा पुसतीचे डोहाळे पुरवा, ओ डोहाळे पुरवा. ग कोणीतरी ग पारुताई, ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग.
पाहुणा घरी येणार येणार ग, घरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग. इवलस नाजूक पाऊल बाई, हळूच आतून चाहूल देई. इवलस नाजूक पाऊल बाई, हळूच आतून चाहूल देई. गोविंदा गोपाळा, लागे जीवाला तुझा चाळा. गोविंदा गोपाळा, लागे जीवाला तुझा चाळा. तो चाळा सजीव होणार ग, तो चाळा सजीव होणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग. होणार जे ते कसं दिसेल ग, मुलगा असेल तो की मुलगी असेल ग. होणार जे ते कसं दिसेल ग, मुलगा असेल तो की मुलगी असेल ग. कोणी असो तो किंवा ती, हर तुला सांग पडतो किती. कोणी असो तो किंवा ती, हर तुला सांग पडतो किती. शेवटी आई तू, अगं आई तू होणार ग, शेवटी आई तू होणार ग, ग कोणीतरी येणार येणार.
ग ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार
अगं तिला बावरच काय मेली नुसती बोंबलत जाते पुढं पुढं.
येणार ग, कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग.
आजीच्या आधी
आता महिला एकत्र झाल्यात म्हटल्यावर त्यांचा आवाज हा असणारच, तर त्याच आवाजामध्ये तुम्हाला हा व्हिडिओ बघायला मिळतोय. आधीमध्ये मी गाणी लावलेत, पण तुम्ही महिलांचा जो ओरिजिनल आवाज आहे, जेव्हा एकत्र जमल्यावर त्यांचे बोलणे चालणे असतात, ते नक्कीच बघा. हिला लाडू चिवडा वाटायला दिलं होतं आणि ही बघा स्वतःच खाते.
अगं तसं नाही म्हणताय मी, हात मारायची नाही ना मग बबडी. मग दरवाजा वाजला नाही तू उठली असती की नाही? अगं मी अगं जायची म्हणून माझी गडबड वाजलं बघ मी नसते तिथं.
आता महिला एकत्र झाल्यात म्हटल्यावर त्यांचा आवाज हा असणारच, तर त्याच आवाजामध्ये तुम्हाला हा व्हिडिओ बघायला मिळतोय. आधीमध्ये मी गाणी लावलेत, पण तुम्ही महिलांचा जो ओरिजिनल आवाज आहे, जेव्हा एकत्र जमल्यावर त्यांचे बोलणे चालणे असतात, ते नक्कीच बघा. हिला लाडू चिवडा वाटायला दिलं होतं आणि ही बघा स्वतःच खाते.
अगं तसं नाही म्हणताय मी, हात मारायची नाही ना मग बबडी. मग दरवाजा वाजला नाही तू उठली असती की नाही? अगं मी अगं जायची म्हणून माझी गडबड वाजलं बघ मी नसते तिथं. मी म्हणतो, हात नाही मारले. आणि पाच वाजले. कोणती तुम्ही त्याला माझ्याकडं
आतमध्ये ये बस.
ए शशी, ही माणसं जाणारी होऊन दे आधी.
जायचंय मग त्यांना कुठे जायचंय? कुठल्या गाडी जायचंय? नाही जायचंय त्यांना. आणि अरे सगळ्यांनाच पाठवलं इथं, पण नंतर.
तांदूळ काढायला पाहिजे ना.
ए मी शर्ट नेला.
काय आता घेऊ? नारळ पिशवीत भरायचं राहिलं, खायचं आहे. असं मध्ये कुठलं तांदूळ कपडे सगळे आहेत ना.
पाटच आहे.
त्याला कसा फोन आला असतो? तुम्ही तिथनं उठून गेला ना तर काय जमत नाही काय.
येतात नाही तू बाहेर नेला नाही एकच उचलून. अगोदर परत.
बघा तू घेतले.
आता जास्त येत नाही ना, कुठून येत नाही.
आणलं तू हा, इथे ठेव.
थांबा हो.
ए, काय गं, काय तिथं नाव
थांबा दोन मिनिटं.
पेढा बघून बघून जावा.
अरे बसा ना, काय एवढी खायला लागली? बसा, ती बघ खुर्ची आहे. बस तिथं.
आई तर बस.
आता पोरांना घेऊन
ए लक्ष बस तिथं आणू.
ए, नाही गेला खुर्ची तर बसून मम्मी गेली.
इकडे नानू.
ए त्यांना बसायचं.
अगं, ही बघ, ही बघ.
बसू दे त्याला, दमलं एक लावणी बिणी लावून.
तुम्ही पुस्तक घेऊन कुठे देवला?
होय.
घे घे.
तरी पण माहेर जाणं सासरी जाणं.
नको. ए, तुम्ही चाय नाही घ्यायची आहेत ना? अपुया बघ, अजून दोघी जणी बाहेर आहेत.
अरे शैलानी कुठे गेली? कपाळ लावते ना.
झालं पहिली पिढी कोण नाही जाऊ दे, आपण करायचं जायचं असते अशी.
ए, शैलानी. तुझी आहे ना?
शनिवारी दुपारी आठ वाजता.
ए बरोबर नाही उघडून बघशील.
शोध, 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 शोध. दोघांनी
दोघांनी
दोघांनी विचारा एकमेकांना आधी.
आई तू बाबा मी होणार ग, कुणी येणार ग, होणार ग, कुणी येणार ग.
हा, वा वा, हे मस्त आहे. आता हे ऐका.
आजी तू आबा मी, आजी तू आबा मी होणार ग, कुणी येणार ग, होणार ग, कुणी येणार ग.
नवखीचा हुल इवल पाऊल, नवखीचा हुल इवल पाऊल, रुजलेला अंकुर आता फुलणार ग, कोणी येणार ग, फुलणार ग, कोणी येणार ग.
ए चाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू, ए चाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू.
<laughs> पितळीचे पाणी तुला बियर आम्ही पिऊ बेटा, बियर आम्ही पिऊ. <laughs>
इवलूशा भातुकलीत भांडी कुंडी खेळू, छोट्याशा कपातला चहा आम्ही पिऊ.
भिंतींवरती काढू डोंगर दऱ्या, फुले आणि उंच उडणाऱ्या पर्या.
उमलून आले आईचे तेज, उमलून आले आईचे तेज, मायेची सेज साजरी. सजणार ग, कोणी येणार ग, सजणार ग, कोणी येणार ग. ला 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 ला. उमलून आले आईचे तेज, उमलून आले आईचे तेज, मायेची सेज साजरी. सजणार ग, कोणी येणार ग.
तर हाच होता छोटासा व्हिडिओ सातांगणाचा म्हणजे डोहाळे जेवणाचा. तर तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी प्रयत्न करेन असे थोडे थोडे व्हिडिओ टाकायचा, तर नक्कीच बघत राहा. आणि आतापर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.